आनंदसागर चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. margashirsha mahina येत आहे. मार्गशीर्ष उपवास हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास आहे. मार्गशीर्ष महिन्यात केला जातो. मार्गशीर्ष हा पाचव्या महिन्याचा असल्याने त्याचे महत्त्व धार्मिक दृष्टीतून खूप आहे. मार्गशीर्ष उपवास एकादशीच्या दिवशी केला जातो, जो प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी येतो. मार्गशीर्ष महिन्यातील उपवास करण्याचे महत्त्व काय आहे? मार्गशीर्ष महिन्यात उपवास केल्याने मनुष्य जीवनात पुण्य प्राप्त होते. तसेच उपवासामुळे शारीरिक आणि मानसिक शुद्धता येते. या काळात त्यांनी इतर पाप कर्म वर्तवली नाहीत अशी शपथ घेतली जाते. भगवान विष्णूची आराधना या महिन्यात विशेष करून भगवान विष्णूची पूजा केली जाते. या उपवासादरम्यान विष्णूची शरणागती आणि भक्ती अधिक ताकदवान होते. धार्मिक शुद्धता. मार्गशीर्ष उपवास धार्मिक शुद्धतेचे प्रतीक मानला जातो. हे उपवासाची जीवनात शांतता, शुद्धता आणते. मार्गशीर्ष उपवास हा कसा केला जातो? पूजा आणि ध्यान. उपवास करताना भगवान विष्णूची पूजा केली म्हणजे आणि त्याचे ध्यान करणे म्हणजे उपवास होय. व्रताची तयारी. उपवासासाठी व्रताची तयारी केली जाते. उपवासाची केवळ पाणी पिऊन फलाहार करून उपवास करतात. मंत्रोच्चार या दरम्यान उपवास कर करताना शुद्ध अंतःकरणाने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र उच्चार केला जातो. मार्गशीर्ष उपवास आपल्या जीवनाचा आध्यात्मिक उन्नती देण्यास मदत करतो. तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.